नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20, 21, 22 August 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. तर काही भागात मुसळधार, काही भागात अतिवृष्टी, तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून मागील 24 तासात महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस मागील 24 तासामध्ये बघायला मिळाला असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये हलका मध्यम पाऊस देखील सुरू आहे. तर 20, 21 आणि 22 August या तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी, केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती 20 आणि 21 August या तारखेच्या दरम्यान सक्रिय असून धनबाद, कोलकाता, ढाका, भुवनेश्वर या भागातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही भागात जोरदार, काही भागात अतिवृष्टी तर काही भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20, 21, 22 August 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्व भागात आणि पश्चिम भागात, दक्षिण भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर, कर्नाटक इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. भारताच्या पूर्व भागात हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार स्वरूपात असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोना, बंडा या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गुंजी, कानाकुंबी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुंजी, बिदी, रामणगागरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टलरॉक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, गवाली, अंजुनियम, बिचोलियम, पणजी, वास्को the gamma, Parcem या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अल्डोना, अरस, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडाळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर वाढलेला असून गारगोटी, कडेगावला मुसळधार स्वरूपात राहील. पटेगाव, दिगळा, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणीला जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंचन बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात आजरा, नेसरी, अड्डाला, कुरुनाडी, संकेश्वरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, बिद्री, मुरगुड, निपाणीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, शिरळ, शिरगोपी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, ज्योतिबिल, किनी, कोडाली, कोल्हापूर, मलकापूर, कुकुरलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. संकेश्वरा, मालजटी, चिकोडी, सल्लगा तसेच शिरगोपी, कुडाचीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंगलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगे, दागलपूर, बिलर्जत, कानावाडी, आडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूरलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागजकुचीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, अष्टा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खानापूर, विटा, मायानी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, मेढा, उडाले जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उमराज, पुसेवली, औंध, वडोज, मायानी, निंदाल, देहवाडीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, देवरा, मोल, दिक्सल, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे, खंडाळा, लोणात या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह राहील. पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, अरवडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, हेडवी, गुहागर, दागाव, खेड, सागदेव, वसुटपोट, दापोली, पाजपंढरी मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाण राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. श्रीवर्धन, गोरेगाव, दिवेघरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवणलाई मुसळधार पावसाचा अंदाज हा पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. उत्तर भागामध्ये चाकण, शिंदे, पाबल, मलटण, कवठे जोरदार स्वरूपात राहील. वाडा, मंचर, नारायणगाव, मजुन्नर, ओतूर, गरवाडी, खोटाले या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आले आणि टाकळी ढोकेश्वर, अळकुटी, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, मठ, नार्वे, बोरी, राहू, शिक्रापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, दौंडलाही जोरदार स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, भिगवण रोड अतिजोरदार स्वरूपात राहील. वांगी, किरण, कोंडे, सेल्सेस, कुरवाडी, अरणगाव, विरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेंबळे, टेंभुर्णी, शेतपल तसेच भालवाणी, पिलवी, म्हसवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे, घेरडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नळदुर्ग, होटी मुसळधार पावसाचा अंदाज या भागात जबरदस्त राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वेरबंग, पाणेगाव, वाशिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, बडीगाव, दौंड जोरदार स्वरूपात राहील. बिटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मुसळधार स्वरूपात राहील. पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातळी, माका, गोडेगाव, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेरले जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंजारीला जोरदार स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, नवी मुंबई, पनवेल, उरणलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वडी, कोडवाडा, ओमाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, निंजाले जोरदार स्वरूपात राहील. भिवंडी, कल्याण डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे तसेच उंबरपाडा, पिलवी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघरला जोरदार स्वरूपात राहील. मानूर, कुडण, गोडमाल, वाडा, परळी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवाडे, करडी, वैशाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम भागात मुनगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार स्वरूपात राहील. लाडाची अरसूल, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. समशेरपूर, अकोला, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, नागपूर, महासाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, निमगाव, सिन्नर, मंजूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, कोपरगाव, वैजापूर, शिर्डी, पुलतांबा या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगाव, मालगाव, मालेगाव, सौदाने मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझरले मध्यम स्वरूपात राहील.
सटाणा, औटी, ताहाराबाद, मालेगाव, चिंचवे, अंजाले मध्यम स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने, डोमकाई, देवी दुसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नवापूर, विसरवाडी, सुत्राणे, अंजाले, रानाला, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात निवाल, सेंधवा मध्यम स्वरूपात राहील. खेटिया, शहादा, मालगाव, बुडकी, सांगवी, सोले, शिरपूर मध्यम स्वरूपात राहील. तसेच सिंदखेडा, जैतपूर, जापुरे, गोडी, साले, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, पाली स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. पाहूर, जामनेर, बोर्डला मध्यम स्वरूपात राहील. बडगाव, पाचोरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मेहुंबे, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. साईगवन, चाळीसगाव, विशोर, फुलंब्री, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्पा, देवगाव, फुलंब्रीला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचूर, पाचूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बगूर, पातर्डी, जांभळी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. मंगळूर, रामशिको, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर जोरदार स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगावराजा, दाबडे, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, अन्ना, अजंठा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली जोरदार स्वरूपात राहील आणि माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसट, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, यलम, चौसला, पाटोदा मुसळधार स्वरूपात राहील. धारूर, मुसळधार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्दापूर, राणीसागाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशी, पेठ, कामेगाव, भीमली, धाराशिव, तुळजापूर, वरवंग, पानेगाव, बार्शीला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. दक्षिण भागामध्ये नळदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उच्चनम घोटाला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्ला, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रांतपाल जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हणेगाव, जकाल, अरुंदा तुफान पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हणेगाव, वडून बुजुर्ग, जळकोट, लातूर रोड, अहमदपूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देगलूर, रुदूरला जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मट्टा, परतूर, आष्टी, पाथरीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड जोरदार स्वरूपात राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
तर तमसा, हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचोंदी, किनवटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली आणि कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचनाखेडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव, खुदनापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखली, अहमदपूर, गिरडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव तसेच आडोल बुद्रुक, जळगाव जामोद मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, पलसी, तेल्हारा, मासराखेड, अंद्रुणा, पातोर्डा, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. बाळापूर, अकोला, बुरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसालदारणीला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अमरावती, बडनेरा, मोझारी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कलमलाई मध्यम स्वरूपात राहील. रोहित, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, आलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वणीकारलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, देवळी, कोल्हापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामणी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकाटी, दोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा, उमरी, सावनेर, बडेगाव, विछवा, पांढुर्णा, नरखेड, जळखेडा मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, बार्शी मुसळधार पावसाचा अंदाज उत्तर भागात राहील. लखनी, साकोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडेल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे कुबरवाई, निपाणी, डोंगरी, वारासिवनी, बालाघाटलाही मुसळधार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. देवरी, चिंचकर, चिंचोला मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, बालीटोला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यात दिगुरी, डिसिंग, किमटेमेदा, तुलमाल, आरमोरी, वलनी, सिंदवाईलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच वलनी, सिंदवाई, मुलसावली, गडचिरोली, चिरमुरा, नाटुचक, धनोरा, मुरुमगाव, मालवेरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजनर, गिरवाडा, पराकोट, एटापल्लीलाई मध्यम स्वरूपात राहील. भामरागड, पासेवाडा, चंद्रा मध्यम पावसाचा अंदाज आहे.
चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे आणि आसपासच्या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोनापूर शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर मध्यम स्वरूपात राहील. वणी, कायर, घुग्घुस रोड, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारगुके, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.